महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. 9 Honda shine, 4 hero Honda passion, 4 Splendor, 2 hero Honda deluxe, 2 Activa, Avenger, Honda Dio, Honda Dream Yuva ही यादी आहे एका अट्टल वाहन चोरानं चोरलेल्या वाहनांची. हडपसर पोलिसांनी अट्टल वाहन चोराकडून या 24 दुचाकी हस्तगत केल्या आहे. दीपक उर्फ जोजो सरवदे असं या वाहन चोराचं नाव आहे. त्याच्याकडून हडपसर पोलीस ठाण्यातील 19, मुंढवा पोलीस ठाण्यातील 2, लोणीकंद पोलीस ठाण्यातील 2 आणि लोणी काळभोर पोलीस ठाण्यातील 1 गुन्हे उघडकीस आले आहेत. यापैकी 24 पैकी 23 दुचाकी त्याने या वर्षी चोरल्या होत्या. त्याने या दुचाकी पुणे शहर, धाराशिव आणि लातूर या ठिकाणी विकल्या होत्या. त्याच्यावर यापूर्वी वाहन चोरीचे अनेक गुन्हे शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल आहेत. हडपसर पोलीस ठाण्यात वाहन चोरीचे सर्वाधिक गुन्हे दाखल होत असतात. हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन सूचना दिल्या होत्या. त्यानुसार तपास पथक दीपक सरवदे याचा शोध घेत होते, परंतु तो मिळून येत नव्हता. पोलीस अंमलदार दीपक कांबळे आणि चंद्रकांत रेजितवाड यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून पोलिसांनी दीपक सरवदे याला पकडले. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने 24 दुचाकी चोरल्याचं कबुली दिली. यानंतर त्यानं ज्यांना ज्यांना या दुचाकी विकल्या, पुणे शहर, धाराशिव, लातूर येथे जाऊन 12,50,000 रुपयांच्या 24 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.